बिहार येथे असलेले बौद्धगया महाबोधी विहार हे जागतिक बौद्ध धर्मीयांचे सर्वोच्च असे स्थान आहे. तथागत गौतम बुद्धांना या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली आणि म्हणूनच हे स्थळ बौद्ध अनुयायांसाठी पवित्र स्थान मानले जाते. परंतु एकोणीसशे एकोणपन्नासच्या बौद्धगया मंदिर व्यवस्थापन अधिनियमानुसार या ऐतिहासिक स्थळाच्या व्यवस्थापनात बौद्ध धर्मीयांना संपूर्ण अधिकार नाही. हे महाविहार बौद्ध धर्मीयांच्या ताब्यात असावे या मागणीला घेऊन अर्जुनी मोरगाव येथे सात एप्रिल रोजी विराट शांती मोर्चा काढण्यात आला. तर सदर शांती मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रभाग क्रमांक पंधरा अर्जुनी मोरगाव ते तहसील कार्यालयापर्यंत विविध घोषणा देत काढण्यात आला. त्यानंतर तहसील कार्यालयाचे पुढे सभा घेण्यात आली. तर सभेच्या अध्यक्षस्थानी भदंग नागसेन होते. यावेळी बौद्ध महासभेचे सोनदास गणवीर, अर्जुनी मोरगाव पंचायत समितीच्या सभापती आम्रपाली डोंगरवार, गोवारी समाज संघटनेचे बालू नेवारे, नगरपंचायत बांधकाम समिती सभापती दानेश साखरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर यशवंत गणवीर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अनिल दहिवले, डॉक्टर भारत लाडे, आदिवासी संघटनेचे मुरारी पंधरे, नगरपंचायत सदस्य शालिताई उईके, पंचायत समिती सदस्य भाग्यश्री सयाम, माजी पंचायत समिती सभापती सविता कोडापे, नूतन दहिवले, नाना शहारे, श्रीकांत लोणारे, आर के जांभुळकर व मोरेश्वर धारगावे या मान्यवरांसह विविध पक्षातील कार्यकर्ते व हजारोच्या संख्येने बौद्ध बांधव उपस्थित होते. बोधगया मंदिर व्यवस्थापन अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हे पूर्णपणे रद्द करण्यात यावे आणि नवीन कायदा करून त्यामध्ये संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांकडे देण्यात यावे यासाठी या शांती मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. परंतु आंदोलन आता जागतिक आंदोलन सुरू झाले असून या आंदोलनात संपूर्ण जगातून पाठिंबा मिळत आहे असेही यावेळी सभेत सांगण्यात आले. त्यानंतर आपल्या विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार अर्जुनी मोरगाव यांना देण्यात आले. या मोर्चामध्ये भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन, बिरसा मुंडा सेवा समिती, आदिवासी महिला फेडरेशन तालुका अर्जुनी मोरगाव, बामसेफ भीम आर्मी, वंचित बहुजन आघाडी, बहुजन रिपब्लिक सोशलिस्ट पार्टी, बहुजन समाज पार्टी व तालुक्यातील सर्व बौद्ध समाज तालुका अर्जुनी मोरगाव यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास न्यूज चॅनल, गोंदिया.
ठिकाणी तहसील ऑफिस क्रमांक पंधरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आणि तिथून विहार, इथून प्रस्थान करून आपण तहसील ऑफिस इथे आपण आलेलो आहोत. हॅलो, या खांदा लावून पुरुष मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आम्ही या तालुका अर्जुनी मोरगावला जो महाबोधी महाविहार बुद्धगया यांचा मुक्ती करण्यासाठी जो आम्ही आंदोलन इथे आयोजित केलेलं आहे, त्या आंदोलनाचे जे आमच्या अर्जुनी मोरगावहून आलेले जे काही आमचे समता सैनिक दल आहेत आणि आमच्या समता सैनिक दलाच्या बंधू आणि भगिनी आहेत, ह्या सगळ्या इथे आलेल्या आहेत आणि आम्हाला ज्यांनी आदिवासी बंधू इथे आलेले आहेत आणि त्यांनी या मोर्चासाठी जो सहकार्य दिला त्याबद्दल आम्ही सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मित्र हो, आपल्याला महाबोधी बुद्ध विहारा मुक्त झाला पाहिजे आणि तो बौद्धांच्याच आपल्या ताब्यात असला पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे. आणि शासनाला सुद्धा मग केंद्र शासन असो की राज्य शासन असो आणि प्रामुख्याने बिहार या रा-, राज्याला, आ, म, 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 आपला, अ, अ, राज्य शासनाला आमची अशी विनंती आहे की नम्रपणे आम्ही तुम्हाला वारंवार, अ, विनंती करीत आहोत, महाबोधी महाबुद्ध विहार, अ, मुक्त झाला पाहिजे आणि तो बौद्धांच्या ताब्यात दिला पाहिजे अशी आमची नम्रपणे विनंती आहे. आणि पुन्हाच आम्ही अशी विनंती करत राहू आणि हा आमचा, अ, मुक्ती मोर्चा अखंडपणे चालू राहील, अन्यथा आपल्याला पुन्हा या, अ, आंदोलनाचं तीव्र स्वरूप कर-, करण्यासारखं, अ, म-, असं वाटत आहे.
बौद्ध महाविहार बौद्धगया बिहार आमच्या विहाराचं नेतृत्व बौद्धांच्याच हातात असावा याच्यासाठी हा सगळा शांतीचा मोर्चा निघालेला आहे आणि सगळ्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. समाजाचा, बिरसा मुंडा समाजाकडून पण, गोंड आदिवासी समाजाकडून पण प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे. आणि जिथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तिथपर्यंत हा मोर्चा, हे आंदोलन असंच राहणार आहे. हे आमच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची लढाई आहे. तिथपर्यंत आम्हाला आमचा हक्क मिळणार नाही तिथपर्यंत आम्ही असंच लढत राहू.